नमस्कार. एक सामान्य शेतकरी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर उद्योगाची उभारणी कशी करू शकतो याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, ज्या शेतकऱ्यानं 2011मध्ये पहिली रोपवाटिका या जिल्ह्यामध्ये स्थापन केली आणि आजची तारीख आहे 29 नोव्हेंबर 2025. आणि या रोपवाटिकेच्या जीवावरच आपली प्रगती करत त्यांनी स्वतःची टिश्यू कल्चरची लॅब, प्रयोगशाळा इथं स्थापन केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही लॅब कशी आहे, या लॅबमध्ये टिश्यू कल्चरची कोणती कोणती रोपं तयार केली जातात, म्हणजे कोणत्या कोणत्या पिकाची रोपं तयार केली जातात आणि शेतकऱ्यांना ती कशी विकली जातात याचीच माहिती आपण पूर्णपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करत आहे. मी साधारणतः 2014ला इथं आलो होतो. त्यावेळेची ही जी तुमची नर्सरी आहे आणि त्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे आणि तुमच्यामध्ये चांगला बदल झालेला आहे. म्हणजे आता एकदम जॅकेट वगैरे घालून म्हणजे कशी ही नर्सरीचीच कमाल दिसते.
नर्सरीचा चमत्कार आहे, उद्योगाचा चमत्कार आहे.
हां,
शेतकरी मित्रांनो, 2011ला ज्यावेळेस एकदम छोट्या स्केलवर आम्ही ओपन पेसला नर्सरी करत होतो, त्यानंतर 2014ला पहिलं पॉलीहाऊस सरांनी मार्गदर्शन केल्याच्या नंतर बँकेच्या सपोर्टने आणि कृषी विभागाच्या सहकार्याने आणि मोठे सरांच्या मार्गदर्शनाखाली पहिलं पॉलीहाऊस या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी उभारणी केलं आणि त्या ठिकाणी नर्सरीला वेगळीच एक कलाटणी भेटण्याला मदत मिळाली आणि तेव्हापासून जे उच्च भरारी घेतली, तर आज या हिरकणी बायोटेकच्या कॅम्पसमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे स्ट्रक्चर, जसं की सेडनेट आहे, पॉलिहाऊस आहे, फॅनपॅड आहे, असे वेगवेगळे स्ट्रक्चर या ठिकाणी पाहावयास भेटतील. आणि नर्सरी नर्सरी न राहता या ठिकाणी अत्याधुनिक मराठवाड्यातली सगळ्यात चांगली लॅब, टिश्यू कल्चरची लॅब या ठिकाणी आपल्या या ठिकाणी बघायला मिळेल.
शेतकरी बंधूंनो, मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये यांची नर्सरी कशी आहे हे तर दाखवणारच आहे, परंतु या व्हिडिओमध्ये आपल्याला टिश्यू कल्चरची लॅब पाहायची आणि ती शेतकऱ्यासाठी कशी उपयुक्त आहे याची पण माहिती घ्यायची. तुम्ही पाहता बाजूला हे सर्व त्यांची नर्सरी आहे आणि आपण आता लॅबकडे जाणार आहोत. पायऱ्या चढून वर जाऊ आणि त्यांची जी टिश्यू कल्चरची लॅब आहे ती कशी आहे ती आपण पाहू.
आम्ही येतो मागून, मला वाटलं फोन लावा.
टिश्यू कल्चर लॅबचे 3 डायरेक्टर आहेत, त्यापैकी आपले रत्नाकरची ओळख झालेली आहे. दुसऱ्या 2 डायरेक्टरची जी की खरं टेक्निकल आहेत आणि प्रायव्हेट लॅबमध्ये सुद्धा त्यांनी काम करून अनुभव घेतलेला आहे आणि स्वतःची आता ही तिघांनी मिळून ही इंडस्ट्री सुरू केलेली आहे.
माझं नाव संदीप सरकटे. माझं गाव आहे वझर सरकटे, तालुका मंठा, जिल्हा जालना. MSc biotech झालेला आहे आणि मी मागील 18 वर्षापासून प्लांट टिश्यू कल्चरमध्ये काम करतो. मी 3 ते 4 प्लांट टिश्यू कल्चर कंपन्यामध्ये, प्रायव्हेट कंपन्यामध्ये चांगल्या पोस्टला काम केलेलं आहे. अप टू 1 CRपर्यंत प्रोडक्शन प्लस सेलचं मी अनुभव माझ्याकडे आहे. इथे हिरकणीमध्ये ॲज अ पार्टनर म्हणून मी मार्केटिंगची पूर्ण जिम्मेदारी माझ्यावर आहे.
मी हेमंत कदम, मी मूळचा प्रॉपर सातारा जिल्हा कराड तालुक्यामधला उमरज गावचा आहे. मी 2004ला MSc biotechnology pass out झालेला स्टुडंट आहे. त्याच्यानंतर एक 5 ते 6 कंपन्यामध्ये as a production director, production incharge, production manager या पोस्टवरती 17-18 वर्ष टिश्यू कल्चर इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे. साधारणतः एक 30 ते 40 क्रॉपवरती माझं टोटल टिश्यू कल्चर प्लांट प्रोडक्शनचं काम आहे. त्यात मेजर बनाना आहे, शुगर केन आहे, पोमोग्रेनेट आहे, टीक आहे आणि ऑर्नामेंटल प्लांट्समध्ये माझं मोठ्या प्रमाणात काम. हिरकणी बायोटेक या आमच्या पार्टनरशिप फर्ममध्ये ॲज अ प्रोडक्शन डायरेक्टर म्हणून मी वर्क करत आहे. साधारणतः आम्ही इयरली 50 लाख प्लांट प्रोडक्शन कॅपॅसिटीची लॅबोरेटरी आहे आमची आणि फ्युचरमध्ये त्याचं प्रोडक्शन कॅपॅसिटी आता 1 CRपर्यंत करण्याचा मानस आहे आमचा. करंटली आम्ही आता बनानामध्ये मोठ्या प्रमाणात काम करतो. महाराष्ट्रासह इतर 5 ते 6 राज्यामध्ये आमचा केळीच्या रोपाचा सप्लाय आहे टिश्यू कल्चरचा.
आणि मला आनंद याचा झाला की या लॅबमध्ये काम करणाऱ्या सर्व महिला आहेत आणि सगळ्या खेड्यातल्या आहेत.
सर, आमच्या इथे प्लांट टिश्यू कल्चर थ्रू आम्ही जे रोपं तयार करतो, मेजरली केळी आहे. केळीसोबतच आम्ही शुगर केन 86 032ची व्हरायटी करतो. प्लांट टिश्यू कल्चरमध्ये डाळिंब, भगवा करतो.
डाळिंबाची. हां
हे तीन मेजर क्रॉप आहेत आमचे.
हां
पपईवरती आमचं संशोधन सुरू आहे.
साधारणतः ही पहिली जी रूम आहे ती लॅबोरेटरीमध्ये एंटर करण्याच्या अगोदर आपले जे अंगावरती जे बाहेरून आलेला असतो आपण, तर त्याचे लेग वॉश, हँड वॉश सगळं प्रॉपर केलं जातं. त्याच्यानंतर ही चेंज रूम आहे. ऑपरेशन थिएटरमध्ये, हॉस्पिटलमध्ये काम असतं त्या पद्धतीने इथं काम केलं जातं. इथे पहिल्यांदा आपल्याला ॲप्रॉन, कॅप, मास्क याचं शरीरावर परिधान केलं जातं, चप्पल घातली जाते. ही एअर शॉवर केबिन आहे.
हां
याच्यामध्ये तिन्ही बाजूने हवा येते आणि आपल्या अंगावरील सगळे धूळ, जीवजंतू इथे क्लीन केले जातात.
हां धूळ.
क्लीन केल्यानंतर आपण लॅबोरेटरीमध्ये एंटर करतो.
बर. हां
लॅबोरेटरीमध्ये असे वेगवेगळे सेक्शन्स आहेत.
हां
हा आपला सेंट्रलाइज पॅसेज आहे. अजून दोन्ही बाजूनी काम झालं.
हां
आपल्या उजव्या बाजूला जे आहे ते सगळ्या ह्या प्लांट इनॉक्युलेशन रूम आहे.
हां
ट्रान्सफर म्हणजे जे आपलं मेन काम आहे रोपांचं प्रोडक्शन करणं किंवा ज्याचं मल्टिप्लिकेशन स्टेज आहे, इनिशिएशन स्टेज आहे, रुटिंग स्टेज आहे, त्याचं काम इथे ह्या रूममध्ये केलं जातं.
हां हां. तर आता ही जी तुमचं पहिलं चेंबर आहे, ही पहिल्या चेंबरला काय म्हणतात?
हे प्लांट इनॉक्युलेशन रूम आहे.
हां
इथे हे जे आपण मशीन बघतोय हे लॅमिनार एअर फ्लो मशीन आहे.
हां हां
याच्यामध्ये प्री फिल्टर आणि हेपा फिल्टर असतो.
हां
जसं की यांच्या बेसला तुम्ही बघताल की खाली हा प्री फिल्टर आहे, हा समोरचा आहे तो प्री फिल्टर आहे.
बरोबर. हां
त्याच्यानंतर हा समोर जिथं वर्क करतायत तो समोर जी जाळी दिसते त्यातून तो हेपा फिल्टर आहे.
हां
त्याचे नॉन स्टराईल एअर ते प्री फिल्टरमधून एअर घेतली जाते आणि समोरचा जो हेपा फिल्टर आहे त्याच्यामध्ये 0.03 मायक्रॉनचा हेपा फिल्टर आहे, त्याच्यातून ते स्टराईल एअर पास केली जाते आणि हे पूर्ण स्टराईल एअरमध्ये काम केलं जातं.
हां. पूर्ण म्हणजे निर्जंतुकीकरण आहे, म्हणजे कुठलाही प्रादुर्भाव रोगाचा इथं होऊ शकत नाही.
निर्जंतुकीकरण होऊ शकत नाही.
हां
आणि साधारणतः आता इथं हे तुम्हाला फोरसेप आणि ब्लेड होल्डर दिसत आहेत, तर ह्या फोरसेप आणि ब्लेड होल्डरनं प्लांटला सेपरेशन केलं जातं.
हां. हम्म,
आता हे साधारणतः मल्टिप्लिकेशन स्टेजचं कल्चर आहे.
हम्म,
त्या कल्चरचं ते इनॉक्युलेशन केलं जातं आहे.
हम्म.
त्याचं जे ब्लॅकनिंग फिनॉलिक्स आलेले आहेत ते रिमूव्ह केले जातात आणि ते प्लांटला सेपरेशन करून दुसऱ्या मीडियामध्ये लावलं जाते.
हां हां. हां. बर.
तर प्लांट इनॉक्युलेशन आणि मल्टिप्लिकेशनचं काम या रूममध्ये केलं जातं.
हां. दुसरा चेंबर दाखवा मला.
तो पहिला सेक्शन बघितला तसाच हा दुसरा सेक्शन आहे.
हां.
इथे प्लांट मल्टिप्लिकेशन स्टेजचं काम केलं जातं.
हां.
जसे की तिकडे आपण बघितलं रूट डेव्हलपमेंटसाठी रोपांचं काम केलं जातं, तसं इथं आपण मल्टिप्लिकेशन स्टेजचं काम केलं जातं.
हां.
पहिल्यांदा काय तो केळीमध्ये फील्डमधून सकर्स आणतो, सकर्सपासून इनिशिएशन करतो.
हां.
तर हे इनिशिएशन स्टेजचं काम चालू आहे.
हां.
म्हणजे सकर आणल्यानंतर साधारणतः 35 ते 40 दिवसाचं हे काम आहे. तर त्याला आता कुठेतरी त्या फुटवे सुरू झालेत.
हां. हां.
तर हे इनिशिएशन स्टेजचं काम आहे.
हं.
ह्या बाजूला बघितलं तर आपण हे मल्टिप्लिकेशन स्टेजचं काम आहे. इथे फक्त प्लांटला मल्टिप्लिकेशनचं काम केलं जातं. उजव्या बाजूच्या ज्या बॉटल्स आहेत ह्या समोरच्या, त्याच्यामध्ये जे बंच तयार झाले ते इथे पेपरवर घेतले जातात आणि ते बंच दोन सेपरेट केले जातात.
हां. हां. हां.
जसे की आता ही महिला तसे सेपरेशन करते आणि ते सेपरेट केल्यानंतर मग इकडच्या डाव्या बाजूच्या बॉटलमध्ये त्याला इनॉक्युलेट केलं जातं आणि त्याच्यामध्ये लावल्यानंतर ते प्लांट इथं हे काम केलं जातं.
हां. हां. वाढतात, वाढायला सुरू करतात. हां.
त्याच्यानंतर समोर आपण ग्रोथ रूमला जाऊ.
म्हणजे आता तिसरं चेंबर.
हो,
हां. हे कोणतं चेंबर म्हणता याला?
हे प्लांट ग्रोथ रूम्स आहे.
हां.
हे प्लांट ग्रोथ रूम आहे. जसं इनॉक्युलेशन रूमला आपण बघितलं की त्या महिलांनी त्या बॉटलमध्ये ते कल्चर लावले आहे.
हां.
त्याला कल्चर लावल्यानंतर त्या बॉटल एक साधारणतः एक 30 दिवसाची सायकल असते बनानाची.
हां.
तर 30 दिवसाची सायकल असल्यानंतर तिथं जे इनॉक्युलेशन केलेले प्लांट आहेत ते इथं आणून इथं स्टोअर केले जाते.
हां.
इथे साधारणतः इथल्या रूमचं टेम्परेचर 27 डिग्री मेंटेन केलेलं असतं 24 आवर्स आणि 8 आवर्स आपण त्याला 3000 लक्स लाईट प्रोव्हाइड करतो.
हां. हां. बर.
म्हणजे रोपांच्या वाढीसाठी लाईट बरोबर ते लक्स वाढीसाठी लाईट दिली जाते.
हां. बर.
आणि हे जो बेसला बघता हा न्यूट्रिएंट मीडिया आहे, म्हणजे प्लांटच्या वाढीसाठी जे न्यूट्रिशन लागतं तो न्यूट्रिएंट मीडिया आहे.
हां.
त्याच्यावरती हे प्लांट ग्रो होतं आणि नंतर साधारणतः एक इनॉक्युलेट केल्यानंतर एक 25 ते 30 दिवसात परत ते प्लांट मल्टिप्लिकेशन स्टेजला येऊन बॉटल फुल भरली जाते. परत हे बॉटल इनॉक्युलेशन रूमला जाते, तिथे परत त्याच्या बॉटलचे एका बॉटलचे 2 बॉटल होतात, परत इथे स्टोअर होतात.
बर. हां.
एक साधारणतः 6 महिन्याची प्रोसेस इथे केली जाते.
हां. हां. बर.
आणि हे मल्टिप्लिकेशन स्टेजचं काम झाल्यानंतर एक 5व्या ते 6व्या सायकलला आपण त्याला प्लांटला रूट हार्मोनच्या मीडियावरती टाकतो.
हां.
त्याला सिंगल रूट डेव्हलप केलं जातं.
हां.
तर तो सेक्शन मी तुम्हाला आता लगेच दाखवतो, रुटिंग जे प्लांट बाहेर जाणार त्याचा. तर हे फायनल स्टेजचे आता आपण 2-3 सेक्शन बघितले, प्लांट इनॉक्युलेशन रूम बघितली, मल्टिप्लिकेशनचे ग्रोथ रूम बघितली आणि ग्रीन हाऊसला जे प्लांट जाणार आहेत तर ही फायनल स्टेजचं रूम आहे.
बर.
तर याच्यामध्ये रूट डेव्हलपमेंटसाठी आपण जे सांगितलं की तिथे मल्टिप्लिकेशनचं काम केलं जातं, ते मल्टिप्लिकेशनची ग्रोथ रूम होतो. तर आता इथे तुम्हाला बघ दिसेल की प्रत्येक प्लांट इंडिव्हिज्युअल आहे, प्रत्येक प्लांटला रूट आले. तिथे आपण पाहिलं तर तिथे प्लांटला रूट नव्हते, फक्त मल्टिप्लिकेशन होतं. तर आता ही फायनल स्टेजची बॉटल आहे, हे प्लांट रुटिंग डेव्हलपमेंटची बॉटल आहे. साधारणतः एक 25 ते 30 दिवस ही बॉटल लॅबोरेटरीमध्ये राहते.
त्याच्यानंतर हे प्लांट आपण ग्रीन हाऊसला शिफ्ट करतो हार्डनिंगसाठी, प्रायमरी हार्डनिंगसाठी प्लांट शिफ्ट करतो.
हार्डनिंगसाठी.
तर हे टिश्यू कल्चरची प्रोसेस आहे आणि पूर्ण प्रोसेसला एक 6 ते 7 महिने लॅबोरेटरीमध्ये लागतात आणि प्रायमरी हार्डनिंग आणि सेकंडरी हार्डनिंगला 3 महिने लागतात. असे टोटल ते 10 ते 11 महिन्यानंतर रोप आपण शेतकऱ्यांना देतो.
आपण टिश्यू कल्चरची लॅब पाहिली. त्या टिश्यू कल्चर लॅबमध्ये रोपावर 6 ते 7 महिन्याचं काम केलं जातं आणि ते वातावरणाशी समरस व्हावेत म्हणून त्याची हार्डनिंग करावं लागते दोन प्रकारची. ही प्रायमरी हार्डनिंग आहे.
हे फॅन पॅड हाऊस आहे, याच्यामध्ये आपल्याला हवं तसं क्लायमेट या पॅड आणि फॅनच्या मदतीनं तयार करते.
हां,
सपोज बाहेर टेम्परेचर जरी 45 जरी असेल याच्यात 27 आपल्याला मेंटेन करता येते.
जास्त असतं. हां, बर,
त्याचबरोबर प्लांट ग्रो होण्यासाठी जे ह्युमिड वातावरण लागत असते, जवळपास आर्द्रता 85% 90% जी लागत असते, ती या सिस्टममध्ये कंट्रोल करून आपल्याला त्या ठिकाणी प्लांटला देता येते.
हां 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 हां. त्या लॅबमधून इथं कशासाठी आणायचे ते?
लॅबमधून ज्यावेळेस रुटिंगचे रोपं या ठिकाणी येतात त्याचं प्लांटेशन होते छोट्या छोट्या पोट्रेमध्ये पिटमॉसच्या मदतीने.
हां हां
या पद्धतीने त्या रोपांना काढून
हां.
त्याला आरो वॉटरनं त्या ठिकाणी वॉश करत असतात.
हे आता भगिनी काढतायत ह्या मीडियामधून प्लांट.
हो,
हे प्लांट काढल्यानंतर पुन्हा
समोर इकडे वॉश करतात, असं
RO वॉटरमध्ये हे वॉश करतायत.
वॉश करतात.
बरं, त्यानंतर पुढची कारवाई काय आहे त्यामध्ये
या पद्धतीचं इकडं रोपांची लागवड अशी या पद्धतीनं लागवड होत असते.
रोपांची?
आणि हा जो मीडिया आहे हा पिटमॉस मीडिया आहे, म्हणजे समुद्री शेवाळा.
हां, बर बर,
फक्त कोकोपीट न वापरता याच्यामध्ये आपण हिरकणी बायोटेक पिटमॉस मीडियाचा वापर करत असतो.
हां, बर. ची कारवाई
ते लावल्याच्या नंतर अशा पद्धतीने ह्युमिड वातावरण मेंटेन करण्यासाठी या ठिकाणी रोपांना आपण 20 दिवसापर्यंत ठेवत असतो.
नंतर हे वर झाकलंय कशामुळं?
याच्यामध्ये ह्युमिड वातावरण तयार झाल्याच्या नंतर रोपं ग्रो होत असतात.
हां, बर. आता ही प्रायमरी हार्डनिंग आहे, किती दिवसाची असते?
साधारण 21 दिवस बॉटलच्या बाहेर आल्याच्या नंतर या ठिकाणी प्रायमरी हार्डनिंग होण्यासाठी जातात. या ठिकाणी
पुन्हा 21 दिवसानंतर?
21 दिवसानंतर बाहेर मग साधे जे पॉलीहाऊसेस आहेत त्या ठिकाणी सेकंडरी हार्डनिंगसाठी हे रोपं जात असतात.
हां, किती दिवसाची ती असते?
तिथं जवळपास 21 दिवसाची सायकल आणि ही 21 असं लॅबमधनं आल्याच्या नंतर साधारण 45व्या दिवशी शेतकऱ्यांच्या शेतावर या रोपांची लागवड होत असते.
तर आपण ते आता ती पण दाखवू आपण तुम्हाला शेतकरी.
ती या सेकंड पद्धत समोर आहे.
आता ही पॉली हाऊस एक आहे, फॅन पॅड आहे, ही बाजूचे फॅन पॅड आहेत काही, त्याच्यामुळे तुमचे वातावरण तुम्हाला मेंटेन करता येतं, असंच ना?
फॅन पॅड आहे, फॅन पॅड. हो हो, असं. शेतकरी बांधवांनो, जसं लॅबमधून रोपे आल्याच्या नंतर प्रायमरीसाठी फॅन पॅड हाऊसमध्ये आपण रोपं कशा पद्धतीचं वॉश करून ग्रो करतो हे आपण त्या ठिकाणी बघितलं.
बरं.
त्याचबरोबर प्रायमरी टू सेकंडरीचा प्रवास रोपांचा कसा असतो आणि सेकंडरीची प्रक्रिया कशी असते ती आपण या पॉलीहाऊसेसमध्ये करू.
हे पॉलीहाऊसच आहे.
हे पॉली हाऊस आहे. प्रायमरी आल्याच्या नंतर सेकंडरीमध्ये आपण रोपं लावतो, तर साधारण इकडनं आल्याच्या नंतर हा 21 दिवसाचा प्रवास या रोपांनी केलेला आहे. या पद्धतीचे रूट बॉल तयार होत असतात.
हां, शेतकऱ्याला द्यायला रेडी आहे.
हे पूर्ण शेतकऱ्यांना देण्यासाठी रेडी प्लांट आहेत, कारण पाण्याचं लीप, स्टंप, कपाची साईज, कारण भरपूर शेतकऱ्यांची फसवणूक अशी होत आहे, छोट्या चहाच्या ग्लासामध्ये कंपन्या रोपं विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत.
हां हां
त्या ठिकाणी मॉर्टॅलिटी रेशो येण्याचं फार जास्त कारण आहे.
हां.
पण हिरकणी बायोटेक ही कंपनी शेतकऱ्यांच्याच आम्ही मुलांनी उभा केलेली आहे, त्याची जाण आहे आम्हाला. यामुळे पिटमॉस सारखा मीडिया यूज करून अशा मोठ्या कपामध्येच प्लांटेशन करून शेतकऱ्यांना आम्ही रोपांचा पुरवठा करत असतो.
ही जी टिश्यू कल्चरची रोपं आहेत ते जर शेतकऱ्याला पाहिजे असतील तर काय प्रक्रिया राबवली जाते ते सांगा.
कमीत कमी 2 महिने अगोदर याचं 5 रुपये प्रति रोपाप्रमाणे आपण बुकिंगची प्रक्रिया आहे, ॲडव्हान्स बुकिंगची.
ॲडव्हान्स बुकिंग आहे. हां.
आणि ही बुकिंग करण्यासाठी माझा स्वतःचा नंबर जो आहे 98 23 67 20 11 या नंबरवर जरी संपर्क केला तर इतर आमच्या मार्केटिंग टीमचे नंबर आपल्याला मी देईल, किंवा माझ्याशी जरी संपर्क केला तर बुकिंगचा ॲडव्हान्स घेतल्यानंतर साधारण 2 महिन्याच्या नंतर या रोपांचा पुरवठा शेतकऱ्यांच्या बांधावर केला जाईल.
इथं केळीची, नंतर डाळिंबाची आणि ऊसाची टिश्यू कल्चरची रोपं तयार करून शेतकऱ्यांना विकली जातात ऑर्डरप्रमाणे. तर शेतकऱ्याचा प्रश्न असतो की मग भाव काय? हां, सर्वांना माहिती आहे की भाव काय हे एकदम स्थिर नसतात, सारखे बदलत असतात. तर मी तुम्हाला कुणाला संपर्क करायचा असेल तर तुम्हाला एक व्हिजिटिंग कार्ड मी दाखवतो आहे. उजव्या बाजूला उद्योगाचे जे प्रमुख आहेत रतन देशमुख, त्यांचा नंबर आहे. त्याचबरोबर डाव्या बाजूला 4 नंबर दिसत आहे तुम्हाला. या 4 नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करून त्यांच्याशी भाव विचारून त्याप्रमाणे तुम्ही बुकिंग करू शकता. धन्यवाद.